नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पापलेट करी आणि पापलेट फ्राय. सर्वात पहिले डायमंड शेपमध्ये कापलेले पापलेट हळद, मीठ व कोकम लावून मॅरिनेट करून घेतले. मसाल्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन पाट्या ओलं खोबरं, एक कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर, चार पाच चमचे लाल तिखट, हळद, गरम मसाला, धणे पावडर दोन चमचे, चार काळी मिरी, चार लवंगा व खसखस टाकून वाटण तयार करून घेतले. हे आपण पापलेट फ्राय आणि करीसाठी वापरूयात. पापलेट करीसाठी एका पातेल्यात तेल घेऊन लसूण व कांदा परतून घेतला व केलेले वाटण टाकून चांगले परतून घेतले. त्यानंतर चार पाच पापलेटच्या तुकड्या टाकून चांगले परतून घेतले व कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी ग्लासभर पाणी घातले. नंतर चवीपुरेसे मीठ व चार पाच कोकम घालून चांगले उकळून घेतले. चला तर वळूया पापलेट फ्रायकडे. आधी मॅरिनेट केलेल्या तुकड्यांना दोन चमचे लाल मिरची पावडर व तयार केलेले वाटपातले थोडे वाटण लावून घेतले. एका प्लेटमध्ये गहू पीठ व रवा घेतला व त्यात दोन चमचे लाल तिखट टाकून घेतले व मॅरिनेट केलेल्या तुकड्या त्यात व्यवस्थित घोळवून घेतल्या आणि तेल गरम करून घेतलेल्या पॅनमध्ये एक एक तुकडी सोडली. अशा प्रकारे पापलेट करी व पापलेट फ्राय तयार करून घेतलं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट काय ट्राय करू कमेंटमध्ये सांगा.